यामध्ये बघू शकता, या बागेमध्ये जर भांगलायला लोक लावली असती तर ते किती दिवस लागले असते आणि ह्या आपल्या मशीनने काही मिनिटांमध्ये ते काम पूर्ण करून दाखवले.
हे आमची नारळ आणि शेवग्याची बाग आहे.
बर.
दीडशे नारळ आहेत आणि सहाशे नारळाची झाड, शेवग्याची झाडं आहेत. त्याच्यामध्ये जे अंतर आहे त्यामध्ये गवत किंवा आतली मेहनत करायला आता मोठा ट्रॅक्टर आम्हाला तर चालत नाही आणि मॅन पॉवरही मिळत नाही.
बरोबर.
त्यामुळे ह्या मशीनचा आम्हाला अत्यंत चांगला उपयोग होणार आहे आता.
बरोबर.
आणि आता आम्ही रिटायरमेंटमध्ये शेती करतोय आणि आम्ही दोघंच करतोय, त्यामुळे आम्हाला दोघांना ही मशीन असली म्हणजे एक चांगला हातभार लागेल.
हा हा. बरोबर. एक अ, तुम्हाला एक सच्चा खरेदी केली.
मशीन खरेदी केली आणि त्याचा डेमो घेतला, चालला व्यवस्थित.
हा. शेतकरी मित्रांनो, आपला agrineer कंपनीचा power weeder आहे. या पॉवर विडरच्या मदतीने आपण आपल्या शेतातील तण काढू शकतो. आज पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे की आपल्या दोन पिकामध्ये जे आपलं गवत येतं, तण येतं, लवाळ येतो, टिकली येते, हे जे काही गवत आहे, तण आहे, हे सर्व आपण ते काढू शकतो काही मिनिटांमध्ये आपल्या agrineer पॉवर विडरच्या मदतीने. शेतकरी मित्रांनो, ही जी बाग आहे यामध्ये आपले जे शेवग्याचे झाड आहेत ते सहाशे आहेत आणि यामध्ये आपली नारळाची झाडं सुद्धा आहेत. ही नारळाची आणि शेवग्याची झाडे आणि या बागेमधील जे गवत आहे ते कशा प्रकारे काढते लाईव्ह बघू शकता. यामध्ये बिफोर आणि आफ्टर यामधला फरक सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. यामध्ये बघू शकता की कशा प्रकारे हे आपलं मशीन चालतंय. याला आपण बत्तीस बेलचा रोटर जोडलेला आहे. याला आपल्याला पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात आणि या मशीनच्या मदतीने आपण शेतातील तण, लव्हाळा, टिकली, शेतातील सर्व आंतरमशागत जे आहे ते आपण सहजरित्या करू शकतो. हे आपलं ॲग्रीनीरचं सात एच पीचं रेग्युलर मॉडेल आहे. सात एच पी पेट्रोलमध्ये येतं. हे पेट्रोल इंजिन आहे, चालवायला अतिशय सोपं आहे. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे हे मशीन चालतंय. बिफोर आणि आफ्टर मधील फरक सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनच्या सहाय्याने नांगरणी, पेरणी, चिखलणी, सरी पाडणे, भर लावणे यांसारखी सर्व कामे आपण या मशीनच्या मदतीने करू शकतो. आणि या मशीनला मिळते पन्नास टक्के सबसिडी. महाराष्ट्र शासनाची जी सबसिडी आहे त्या सबसिडीसाठी पात्र असणारं आपलं हे मशीन आपल्याला पन्नास टक्के सबसिडीमध्ये मिळणार आहे. सोबत तुम्हाला महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी free live demo, free delivery, सोबत पाच अटॅचमेंट फ्री ही संपूर्ण जी ऑफर आहे ती आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपली agrineer कंपनी देत असते. आणि एवढंच नाही तर सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती संपूर्ण प्रोसेस आपली कंपनी करणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता कुठल्या लाईनला उभं राहायची गरज नाही किंवा तुम्हाला आता कुठेही जायची गरज नाही. तुम्ही तुमचे डॉक्युमेंट दिले की आपली संपूर्ण जी प्रोसेस आहे ती आपली कंपनी करणार. त्यामुळे सबसिडी येईपर्यंत तुमचा फॉलोअप घेण्याचं काम कंपनी करणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे पॉवरफुल मशीन याला मिळते एक वर्षाची गॅरंटी सुद्धा. या मशीनला मिळते एक वर्षाची गॅरंटी. यामध्ये इंजिन आणि गिअरबॉक्सला जर काय झालं तर आपल्याला पीसला पीस बदलून देणार आपली agrineer कंपनी. इंजिनला काही फॉल्ट आला एक वर्षाच्या आतमध्ये तर इंजिनला इंजिन नवीन इंजिन देणार. सोबत तुम्हाला गिअरबॉक्समध्ये काय प्रॉब्लेम आला तर गिअरबॉक्स सुद्धा आपण तुम्हाला नवीन देणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या सर्व गोष्टींची हमी फक्त आपलीच कंपनी घेते, कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकरी मित्रांनो, यासोबत तुम्हाला पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. यामध्येच एक अटॅचमेंट आहे ती म्हणजे कल्टिवेटर विथ गुंटका. ही जी अटॅचमेंट आहे तिला तुम्ही पास सुद्धा जोडू शकता. यामध्ये दोन फूट आणि अडीच फूट अशा दोन पास असतात आणि सोबत तुम्हाला तीन फणामध्ये तीन फणावर सुद्धा हे मशीन चालवू शकता. व्हिडिओमध्ये जे आहे ते तीन फण लावलेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्यांनी मागे सऱ्या पाडलेल्या आहेत. जे आपण बघू शकता हे तीन फण लावल्यामुळे यामध्ये आपली माती सुद्धा एक प्रकारे सऱ्या सुद्धा पडल्या आहेत आणि माती भुसभुशीत झालेली आहे. एक प्रकारे हे मशीन कसं चालतंय, बैलजोडीची सर्व कामे करतंय का, याचा लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही देत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपली agrineer company free live demo देते, फ्री डिलिव्हरी देते आणि सोबत तुम्हाला माणूस सुद्धा पाठवते. संपूर्ण महाराष्ट्रात डिलिव्हरी देते आणि त्यामध्ये तुम्हाला माणूस पाठवते. या माणूस पाठवल्यानंतर तुम्हाला मशीन जोडून दाखवली जाते आणि त्यामध्ये मशीनमध्ये काय प्रॉब्लेम आहे किंवा मशीन तुम्हाला चालवा येतंय का, संपूर्ण माहिती, संपूर्ण गायडन्स आपली कंपनी आपल्याला देत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जी संधी आहे फक्त आपलीच कंपनी देते. त्यामुळे ॲग्रीनीरचा power weeder कशा प्रकारे काम करतोय आणि आपल्या शेतीसाठी कशा प्रकारे फायद्याचा आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा आणि हे मशीन तुम्ही घर बसल्या सुद्धा मागवू शकता. सोबत जर तुम्हाला लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर तुम्ही कंपनीला भेट सुद्धा देऊ शकता. या भेट दिल्यावर तुम्ही म्हणाल त्या शेतामध्ये तुम्हाला आम्ही लाईव्ह डेमो देऊ. यामध्ये आहेत आपली बरेच सारी मॉडेल, सात एच पी पासून ते बारा एच पी पर्यंत पेट्रोल आणि डिझेल दोन्हीमध्ये आपले हे मॉडेल अवेलेबल आहेत. ज्यांना डिझेलचं मशीन आवडतं त्यांनी डिझेल मशीन घेऊ शकता, ज्यांना पेट्रोलचं मशीन आवडतं त्यांनी पेट्रोलचं मशीन घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपलं पेट्रोलचं मशीन आहे. पेट्रोलचं सात एच पीचं इंजिन त्याला जोडलेलं आहे. पेट्रोलचं इंजिन म्हणलं की लो मेंटेनन्स, हाय क्वालिटी, यामध्ये शेतकरी बांधवांना हँडलिंग करायला सुद्धा सोपं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पेट्रोलचं जे मॉडेल आहे ते खरंच आपल्या शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. हे बघू शकता की पन्नास टक्के सबसिडी त्याला मिळते.
सबसिडीची पूर्ण प्रोसेस कंपनी करते. तर शेतकरी मित्रांनो, ही संधी दवडू नका. आजच आपला power weeder बुक करा आणि आपल्या शेतातील कामं काही मिनिटांमध्ये आणि आपल्याला हवी तशी करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आता रोजगार मिळत नाहीत, त्यामुळे रोजगार आता येत नाहीत आणि त्यामध्ये आपलं काम सुद्धा लवकर होत नाही. त्यामुळे शेतामध्ये आपलं तण वाढतंय, तण वाढल्यामुळे आपल्या पिकाचं नुकसान होतंय. यामध्ये आपली जमीन आहे ती नापीक बनते. एकंदरीत आपल्या पिकाला सुद्धा मार बसतोय आणि आपल्या उत्पन्नामध्ये सुद्धा घट होते आणि आपल्या शेतकऱ्यांचा तोटा होतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपलं हे मशीन जे की आपले बैलजोडीची सर्व कामे करतंय. आता या व्हिडिओमध्ये आपले शेतकरी बांधव आहेत ते बघू शकता की ते रिटायरमेंट झालेले आहेत. रिटायरमेंट झालेले शेतकरी बांधव ज्यावेळी शेतीकडे वळतात त्यावेळी आता रोजगाराचा प्रश्न पहिला निर्माण होतो आणि हा रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला की त्यामध्ये त्यांची कामं वेळेत होत नाहीत. त्यासाठी हे रोजगारांचं काम आठ ते दहा रोजगारांचं काम हे एकटं मशीन करतंय. यामध्ये बघू शकता, या बागेमध्ये जर भांगल्याला लोकं लावली असती तर ते किती दिवस लागले असते आणि ह्या आपल्या मशीनने काही मिनिटांमध्ये ते काम पूर्ण करून दाखवलंय. तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन यामुळे बत्तीस बेडचा रोटर आपण त्याला पुढे जोडलेला आहे. मागं आपण रोटर जोडल्यामुळे बघू शकता एक प्रकारे गवत काढलेलं आहे, जमीनपासून वेगळं केलेलं आहे. त्यामुळे आता शेतकरी मित्रांनो, आपली बाग आहे कशी दिसते ते सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. बिफोर आणि आफ्टर मधला फरक तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजला असेल. शेतकरी मित्रांनो, ही मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या ॲग्रिकल्चर विथ agrineer या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, ऑफर्स, त्याची किंमत, लाईव्ह डेमो आणि शेतकऱ्यांचा अनुभव या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळतील आणि अनुभवायला सुद्धा मिळतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव agrineer मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या एक महिन्यापूर्वी आपल्या शेतकरी बांधवांनी मशीन आपल्या कंपनीकडून खरेदी केलेलं होतं. त्यानंतर त्यांना आपला डेमो सुद्धा दिला होता. त्यानंतर त्यांची अपेक्षा होती की पुन्हा एकदा आपला डेमो अरेंज करा. पहिल्या डेमोमध्ये त्यांना अडथळा आला होता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, डबल डेमोसाठी आज आलेलो आहे. त्यामध्ये लाईव्ह डेमो सुद्धा दाखवला. आपल्या हे शेवग्याची बाग आहे, त्या बागेमध्ये त्यांना मी लाईव्ह डेमो दिला. त्यानंतर आज त्यांचं सॅटिस्फाय झालेले आहेत. त्यांना ते मशीन आम्ही पुन्हा एकदा चालवून दाखवलं आहे. शेतकऱ्यांच्या समस्या आम्ही सोडवल्या की नाही हे या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपल्या शेतकऱ्यांच्या तोंडून तुम्ही ऐका. की सर्वात प्रथम नमस्कार, agrineer मध्ये स्वागत करतो. त्यामध्ये पहिले तुम्ही एक महिन्यापूर्वी मशीन खरेदी केलं, त्यामध्ये तुम्हाला डेमो वगैरे दिलेला.
हो.
त्यानंतर आज तुम्हाला एकंदरीत तुम्ही कंपनीला भेट कशी दिली आणि कंपनीबद्दल तुम्हाला प्रोसेस कशी वाटली, ही सर्व्हिस कशी वाटली, त्याबद्दल आपल्या थोडं शेतकरी बांधवांना सांगा.
कंपनीच्या सुरुवातीपासून आम्हाला माहिती होती, ज- आमच्या गावाजवळच असल्यामुळं माहिती होती आम्हाला.
बरं बरं हम्म, हम्म.
आम्ही ते म्हणजे बाग लावायच्या सुरुवातीपासून आम्ही विचार केला तर घ्यायचा, नंतर काय याच्यामुळं जमलं नाही.
मशीन घ्यायचं. बरं बरं
पण नंतर दोन वर्षामध्ये आम्हाला असा अनुभव आला की गवत काढण्यासाठी माणसं, यासाठी माणसं, त्यामुळे आम्ही मग शेवटी फायनल विचार केला की सर यांच्याकडे जायचं, घेणे गरजेचं आहे.
बरं. मशीन घेणं गरजेचं आहे. ओके.
मग गेल्या महिन्यात आम्ही ते नियोजन करून मशीन खरेदी केली आणि त्या- त्याचा डेमो घेतला, चालला व्यवस्थित.
मशीन खरेदी केली. ओके. हां. ओके.
नंतर आमच्याकडून काय झालं असेल किंवा ते कार्बन काय चोक झाल्यामुळे बहुतेक त्याचं कार्बन यायला लागलं होतं, त्यामुळे आम्हा हा आम्हाला ते काय मोठा मोठा प्रॉब्लेम वाटला, पण तो साधी गोष्ट होती.
चोक लागून राहिल्यामुळं त्यामध्ये त्यांचं मशीन त्यांना प्रॉब्लेम येत होतं. पण तो आज हं. बरं बरं. हा हा.
ते का चोक कमी जास्त करायचं आम्हाला तिकडे राहिलं.
कमी जास्त. ओके.
मग सरांना मी फोन केला, आले दो, दो, आले, त्यांची टीम आली.
हा. आणि त्यामध्ये त्यांचा बरोबर.
आज आम्हाला डेमो दिला, व्यवस्थित दिला आज. आणि काही अडचण आली तर ते कधी येतो म्हणलेत आणि वेळेवर येतो म्हणले.
वेळेवर. तर शेतकरी मित्रांनो, त्यांना प्रॉब्लेम आला होता, त्यानंतर त्यांनी कंपनीला बोलवलं, कंपनीशी संपर्क साधून आपली टीम पुन्हा आली आणि त्यामध्ये त्यांच्या शेतामध्ये पुन्हा एकदा डेमो अरेंज केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, यातून एवढं सांगायचं की आपण शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारे आपण सर्व्हिस देतोय. यामध्ये शेत-, त्यांना आपल्या शेतकरी बांधवांना सांगा की आपण जी आता जी बाग घेतलेली आहे ती कशाची बाग आहे आणि शेतामध्ये ते कामाला येतंय का, रोजगार निर्मितीला किती त्रास होतोय आणि किती वेळामध्ये तुमचं काम होतंय, मशीनचा खराच फायदा होतोय की नाही तेवढं फक्त सांगा.
हा. हम्म. ते आमची नारळ आणि शेवग्याची बाग आहे.
बर.
दीडशे नारळ आहेत आणि सहाशे नारळाची झाड, शेवग्याची झाडं आहेत.
बर.
त्याच्यामध्ये जे अंतर आहे त्यामध्ये गवत किंवा आतली मेहनत करायला आता मोठा ट्रॅक्टर आम्हाला तर चालत नाही आणि मॅन पॉवरही मिळत नाही.
बरोबर. मिळत नाही.
त्यामुळे ह्या मशीनचा आम्हाला अत्यंत चांगला उपयोग होणार आहे. आता आम्ही सुरुवात केलेलीच आहे तर अत्यंत चांगलं काम झालेलं आहे.
बरोबर.
यापुढे आमचे बरं पुढचं पूर्ण काम ह्याच्यावरच आम्हाला करायला लागणार आहे.
बरोबर.
आणि आता आम्ही रिटायरमेंटनंतर शेती करतोय आणि आम्ही दोघंच करतोय, त्यामुळे आम्हाला दोघांना ही मशीन नसली म्हणजे एक चांगला हातभार लागेल त्याचा.
हा हा. बरोबर. एक तुम्हाला एक सच्चा साथी म्हणायला लागेल.
हा.
तर त्यांना एक शेतकरी मित्रांनो एक बैलजोडीची सर्व कामे करणार हे मशीन आहे आणि ते चांगल्या प्रकारे त्यांना ते साथ देते.
हा.
त्यांनी त्यांच्या तोंडून त्यांचा जे काही आज- आजपर्यंतचा अनुभव तर त्यांनी तुम्हाला सांगितला. तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरंच पॉवरफुल आहे, कशा प्रकारे चालतंय, बैलाजोडीची कामं करतंय का, ते लाईव्ह मी तुम्हाला दाखवलं. आधीमध्ये विडिंग कसं होतं, आधी कसं होतं, नंतर कसं आहे, हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की आधी ते कसं होतं, गवत कसं काढलं आणि किती वेळात काढलं, किती मिनिटामध्ये काढलं. कमी वेळामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतोय. त्यामध्ये आपलं आधी काम केलेलं आहे त्यासुद्धा व्हिडिओ मी त्यामध्ये अटॅच केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा.
हा.
आणि आपल्या शेवगाच्या पिकामध्ये दोन पिकामध्ये जे गवत आहे ते कशा प्रकारे काढतंय, त्याला पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट या मशीनला जोडता येतात. त्यामध्ये आपला कल्टिवेटर विथ गुंटका ही अटॅचमेंट आहे ती सुद्धा जोडून त्याचा सुद्धा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह डेमो आणि ही मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा आणि आपल्या कंपनीला भेट द्या किंवा घर बसल्या आपलं मशीन तुम्ही मागवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.